उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी आणि हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी प्रत्येक गर्भवतीने पुढचे हे जे काही 10 ड्रिंक्स आहे हे तिच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला म्हणजे नारळ पाणी. हायड्रेशननी भरपूर नॅचरल इलेक्ट्रोलाइट असं हे नारळ पाणी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जरूर घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे खूप साऱ्या ताज्या फळांचा ज्यूस, जे कॅनमध्ये मार्केटमध्ये मिळतात ते फळांचे ज्युसेस तुम्हाला बिलकुल घ्यायचे नाही. त्याऐवजी जी काही ताजी फळं आहेत त्यांचा घरामध्ये तुम्हाला ज्यूस बनवायचा आहे. तिसरं म्हणजे ताक. ताकाला पृथ्वीवरचा अमृत असं म्हटलं जातं, कारण शरीराला थंडावा देतं, उष्णता कमी करतं आणि पचनशक्ती सुद्धा सुधारायला मदत करतं. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये दुपारच्या वेळी तुम्ही एक ग्लास ताकाचा जरूर समावेश करा. चौथी गोष्ट म्हणजे जिरा पाणी. पचनशक्ती वाढवण्यासाठी, तुम्हाला ॲक्टिव्हनेस देण्यासाठी आणि तुमचं मेटाबॉलिझम सुद्धा इम्प्रूव्ह करण्यासाठी जिरा पाणी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं पुढचं आहे ते म्हणजे पुदिन्याचं पाणी. तुमचे ॲसिडिटी लेवल कमी करण्यासाठी, हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी आणि शरीराला थंडावा देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये प्रत्येक गर्भवतीने पुदिन्याचं पाणी घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे नाचणीचं आंबील. आपल्या बॉडीचं टेम्परेचर रेग्युलेट करण्यासाठी नाचणी हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि जेव्हा ही नाचणी ताकासोबत मिक्स करून त्याचा एक आंबील करून ते ड्रिंक तुम्ही घेता तर त्यावेळी तुम्ही एक ॲक्टिव्हनेस तर फील करताच, पण त्याचबरोबर तुमच्या शरीराला हायड्रेशन मिळतं, खूप सारं कॅल्शियम मिळतं, आयरन मिळतं आणि तुम्हाला भरपूर असं पोषण मिळायला सुद्धा मदत होते. त्यानंतरचं पुढचं पेय आहे ते म्हणजे लिंबू पाणी. एक नॅचरल इलेक्ट्रोलाइट असणारं, तुम्हाला भरपूर एनर्जी देणारं आणि तुमच्या शरीराला हायड्रेटेड ठेवणारं लिंबू पाणी हे उन्हाळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट असा ऑप्शन आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे खूप साऱ्या भाज्यांचे सूप. उन्हाळ्यामध्ये भूक कमी होते आणि अशा वेळी तुम्ही जर सूप घेत असाल तर तुमच्या शरीराला आवश्यक असणारं जे पोषण आहे हेही मिळतं, पाण्याची कमतरताही पूर्ण होते आणि त्याचबरोबर तुम्हाला ॲक्टिव्ह फील व्हायला, एनर्जेटिक फील व्हायला सुद्धा मदत होते. पुढची गोष्ट म्हणजे हर्बल टी. आपलं पचन सुधारण्यासाठी किंवा शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी हर्बल टी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. त्यानंतरचं पुढचं पेय म्हणजे दूध. कॅल्शियम, प्रोटीन आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या घटकांचं एक परिपूर्ण पेय कोणतं असेल तर ते आहे दूध. रात्रीच्या वेळी घेत असाल तर तुम्हाला झोप छान लागेल, हाडामध्ये बळकटी येईल आणि गर्भामधलं बाळ सुद्धा अगदी गुटगुटीत आणि सुदृढ व्हायला, ताकदवान व्हायला मदत होईल.